नमस्कार. सध्या नवरात्रीचे दिवस सुरू आहेत. लक्ष्मी अतिशय चंचल असते, त्यामुळं बाबू बोरकरांनी आपल्या घरामध्ये सुद्धा स्थिर राहावी म्हणून महालक्ष्मीचं स्तवन इतकं सुंदर केलेलं आहे आणि ते मूळ पु ल देशपांडेंनी गायलेलं आहे. ते मी ऐकलं, ते आपल्यासमोर सादर करते. चपल तुझे चरण जरा या घरी स्थिरावे, चपल तुझे चरण जरा या घरी स्थिरावे, आणि दिव्य किरण तुझे अंतरी शिरावे, चपल तुझे चरण जरा या घरी स्थिरावे. कुठून कुठे सांग जाशी, कुठून कुठे सांग जाशी, उधळीत आनंद राशी, आळवीत गौरवीत दीपराग भावे, चपल तुझे चरण जरा या घरी स्थिरावे. श्रीहरीचे नाभिकमल ब्रह्म्याचे प्रज्ञास्थल, श्रीहरीचे नाभिकमल ब्रह्म्याचे प्रज्ञास्थल, तृतीय रुद्र नयन तुची प्रगटसी प्रभावे, चपल तुझे चरण जरा या घरी स्थिरावे. शक करत्या शुभवचनी, शक करत्या शुभवचनी, प्रमदांच्या रतिनयनी, सज्जन मन वृंदावनी, किती तुला भजावे, चपल तुझे चरण जरा या घरी स्थिरावे. तव चंचल मृदुचरणी, तव चंचल मृदुचरणी, सांकुर कुसुमित धरणी, सांकुरित कुसुमित धरणी, बघुनी मुदित स्थिरचर, बघुनी मुदित स्थिरचर, कामी उगी रहावे, चपल तुझे चरण जरा या घरी स्थिरावे. मम जीवन घुंगुर सर, मम जीवन घुंगुर सर, बांधिन तव पदी सत्वर, क्षणभरी तरी तव भ्रमणी, क्षणभरी तरी तव भ्रमणी, त्या निनाद व्हावे, चपल तुझे चरण जरा या घरी स्थिरावे, चपल तुझे चरण जरा या घरी स्थिरावे, आणि दिव्य किरण तुझे अंतरी स्थिरावे, चपल तुझे चरण जरा या घरी स्थिरावे. धन्यवाद. मला येईल तसं मी सादर केलेलं आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट्स द्या. अंबा माता की जय.